पहलगाम हल्ल्यानंतर लगेचच भारत सरकार ॲक्शन मोडमध्ये आलं. हल्ल्यानंतर 33 तासात भारत सरकारने कॅबिनेट कमिटी ऑन सिक्युरिटीची बैठक घेतली. यात सिंधू जल करार स्थगित करण्याचा आणि पाकिस्तानी नागरिकांना भारतात राहण्यास बंदी घालण्याचा निर्णय घेण्यात आला. भारताने पाकिस्तानच्या दिल्लीतल्या हाय कमिशनमधल्या सैन्य अधिकाऱ्यांवर पर्सोना नॉन ग्राटा लावत त्यांची भारतातून हकालपट्टी केली. आपलेही अधिकारी इस्लामाबादमधून परत बोलावले. वाघा बॉर्डरवरचं चेकपोस्ट बंद करण्यात आलं. 54 तासानंतर सर्व पक्षांनी एकत्र येऊन सरकारच्या कोणत्याही कारवाईला पाठिंबा दर्शवला. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर आणि अमित शहा यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि 20 देशांच्या राजदूतांना हल्ल्याची माहिती दिली. असंही म्हटलं गेलं की या बैठकीत हल्ल्यात झालेल्या पाकिस्तानच्या सहभागाचे पुरावे दाखवले गेले. त्यानंतर लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी काश्मीरला पोहोचले. त्यांनी गव्हर्नरशी चर्चा करून सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतला. त्यानंतर भारताची तिन्ही सुरक्षा दलं वेगाने सक्रिय झाली. त्यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदींनी बिहारच्या मधुबनीमधून एक विधान केलं. अतिरेक्यांना आणि या हल्ल्याचं कटकारस्थान रचणाऱ्यांना त्यांच्या कल्पनेपलीकडची शिक्षा दिली जाईल आणि ती शिक्षा त्यांना मिळणारच. यामुळे चर्चा सुरू झाल्या की भारत काहीतरी मोठं करण्याच्या तयारीत आहे. तिन्ही सुरक्षा दलांच्या हालचालींवरून सुद्धा तेच स्पष्ट होत आहे. सुरक्षा दलांच्या घडामोडींचा आढावा घेऊन भारताचा सर्जिकल स्ट्राईक पेक्षा काहीतरी मोठं करण्याचा प्लॅन आहे का, हे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. तर पहलगामच्या दुर्दैवी भ्याड हल्ल्यानंतर 140 कोटी भारतीय मोठ्या ॲक्शनचीच वाट पाहतायत. भारतीय सरकार आणि सैन्याच्या कारवाईवरून काहीतरी मोठं घडणार असल्याची चाहूल सुद्धा लागते. तसं 25 एप्रिलला 2 दहशतवाद्यांची घरं पाडल्यानंतर 26 एप्रिलच्या मध्यरात्री 3 दहशतवाद्यांची घरं पाडण्यात आली. 26 एप्रिलला उधमपूरच्या दुधू बसंतगडात भारतीय सैन्यात आणि दहशतवाद्यांमध्ये चकमक झाली. या चकमकीत 2 दहशतवादी ठार झाले, पण यात भारतीय सैन्याचा एक जवान सुद्धा शहीद झाला. भारताने केलेल्या कारवाईवर पाकिस्तानने सुद्धा प्रत्युत्तर दिलं. त्यांनी भारतासाठी हवाई मार्ग बंद केला, व्यापार थांबवला आणि 1972चा शिमला करार रद्द केला. यामुळे एलओसीचं बंधन संपलं, ज्याचा उलट फायदा भारतालाच होऊ शकतो. या सगळ्या घडामोडी घडताना तिन्ही आर्म फोर्स तयारी करत होते. भारताच्या हवाई दलाने डोंगराळ भागात अग्रेशन ड्रिल केलं. राफेल, सुखोई Su-30 MKI आणि इतर जेट्सनी जमिनीवर आणि डोंगरात हल्ल्यांचा सराव केला. तर भारतीय नौदलाने INS सुरतवरून 70 किलोमीटर लांब मारक क्षमतेच्या मिसाईलची टेस्ट केली. ही मिसाईल इस्रायल सोबत बनवलेली मिसाईल आहे. तर INS Vikrant आणि MiG-29K अरबी समुद्रात तैनात झालेत. हा पाकिस्तानला थेट इशाराच आहे. भारतीय सैन्याने सुद्धा राजस्थानच्या बॉर्डरवर आणि LOCवर सैन्य अलर्ट केलंय. थोडक्यात हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानला सगळ्या बाजूनी घेरलंय. व्हिसा बंद, बॉर्डर सील, सिंधू करार स्थगित करून आर्थिक दबाव टाकलाय आणि या ड्रिल्सने भारत आता काहीही करू शकतो हा मेसेज दिलाय. त्याशिवाय भारताला जागतिक स्तरावरून पाठिंबा मिळतोय. त्यामुळे हल्ल्याचं गांभीर्य पाहता भारत काहीतरी मोठं पाऊल उचलणार हे नक्की आहे आणि त्यासाठी तिन्ही आर्म फोर्सेस सुद्धा सज्ज आहेत असं दिसतंय.
त्यामुळे आता सर्जिकल स्ट्राईकपेक्षा काहीतरी मोठी कारवाई होणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. अशाच राष्ट्रीय घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.